नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा ट्विस्ट आता आपल्यासमोर येणार आहे आणि त्यामध्ये आता सायलीला घरातून हाकलून देताच आता विरह असह्य होऊन इकडे आड आणि तिकडे विहीर झालेल्या अर्जुनसमोर आता जेव्हा कल्पनाचे भयानक सत्य येते आणि प्रतापने अर्जुनला दिलेली धमकी आणि तिकडे आता अर्जुनला सोडून गेलेली सायली, दोन्ही दोघांच्याही बाजूने कैचीत सापडलेला अर्जुन आता विरह असह्य होऊन जेव्हा आता अर्जुन सायलीला फोन करतो तेव्हा मात्र मधुभाऊंनी आता सायलीचा आलेला फोन स्वतः कट करून जर पुन्हा अर्जुनला फोन करशील तर माझं मेलेलं तोंड बघशील अशी धमकी देताच आणि फोन कट करताच अर्जुनचा मोठा गैरसमज होऊन आता विरह असह्य होऊन जेव्हा आता अर्जुन कुसुमच्या घरी सायलीला भेटायला जातो त्यावेळेस मात्र आता नशिबाने सायली ही घरामध्येच एकटी झोपलेली असताना जेव्हा अर्जुन आतमध्ये जातो त्याच वेळेस आता देवी आईच्या चमत्काराने सायलीच्या तळपायातील तुळशीपत्र आता समोरच उघडे पडलेले असते आणि जेव्हा आता सायली ही खाली झोपलेली असते आणि अर्जुन जेव्हा त्या घरात एंट्री करतो त्याच वेळेस आता सायलीच्या पायातील तुळशीपत्र अर्जुन समोर येऊन सगळ्यात मोठ्या सत्याचा अखेर अर्जुन समोर बॉम्ब फुटून दीड वर्षात अर्जुनला जे जमलं नाही ते कुसुमच्या घरी आलेल्या सायलीला बघताच आता अर्जुनला अखेर सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा उलगडा होऊन आता अर्जुन सायली सगट सायलीच्या तळपायातील त्या तुळशीपत्राचा कसा फोटो मोबाईलमध्ये घेतो आणि वाऱ्याच्या वेगाने अर्जुन कसा चैतन्यकडे धाव घेतो आणि जेव्हा आता अर्जुन चैतन्याला तो सायलीच्या पायातील तुळशीपत्राचा फोटो दाखवतो त्या क्षणी आता दोघांनाही मोठा आनंद होऊन सायली ही तन्वी आहे आणि प्रिया ही खोटं बोलून प्रियाच्या पायातील तुळशीपत्र खोटे आहे हे सत्य आता अर्जुन आणि चैतन्य समोर येऊन एकाच झटक्यात आता कल्पनाला तुळशीपत्र दाखवून अर्जुन आता सायली तन्वी असल्याचे सत्य समोर आणून पुढं काय घडणार हे बघण्यासाठी हा Video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य सुभेदारांसमोर येऊन सायलीने सगळ्या नात्याचा घात केला, विश्वासघात केला, सगळ्या माणसांना आता खोटारडेपणाचा कळस करून फसवलं, अर्जुनसोबत खोटं लग्न करून घरात आली आणि दीड वर्ष परक्या पुरुषासोबत राहिली असे वाटेल ते आरोप करून कल्पनाने सायलीला हाताला धरून घराबाहेर काढलेलं असतं आणि आता मधुभाऊला सुद्धा सायली ही आपली मुलगी म्हणण्याची लाज वाटत असते आणि आपण सायलीवर संस्कार करण्यात कुठेतरी चुकलो आणि यापेक्षा जेलमधून बाहेर येण्यापेक्षा, हे बघण्यापेक्षा जेलमध्येच विष पिऊन मेलो असतो तर बरं झालं असतं, असे विचार आता मधुभाऊच्या डोक्यात येत असतात. आणि इकडे मात्र अर्जुन आणि सायलीचं ऐकण्यासाठी कोणीच तयार नसतात आणि सायलीला ओढत फरफटत मधुभाऊंनी आता कुसुमच्या घरी आणलेलं असतं. आणि आता मधुभाऊची माफी मागत सायली रडतच, मी हे जे काही केलं यामध्ये माझा काही स्वार्थ नव्हता मधुभाऊ आणि माझ्याकडून मी काही चूक केली नाही, फक्त तुम्हाला जेलमधून सोडवण्यासाठी मी हे सगळं केलं, तेव्हा मला मधुभाऊ तुम्ही माफ करा, असे आता सायली मधुभाऊला विनवण्या क करून हातापाया पडून आता माफ करायला सांगत असते. पण त्याच वेळेस मधुभाऊला मात्र खूप राग येऊन सायलीला बाजूला ढकलवत, मला आता तुझं तोंडही बघण्याची इच्छा नाही, असे आता मधुभाऊंनी सायलीला ठणकावून सांगितलेलं असतं. इकडे आता कुसुम ही सुद्धा सायलीला समजावते. कुसुम म्हणते की अगं सायली, तुम्हाला एकमेकांच्या मनात सांगायला वेळ मिळाला, पण तुम्ही हे सगळं अगोदरच करायला पाहिजे होतं सायली. अगं मी तुला सांगत होते, तू तुझ्या मनातलं त्या अर्जुनला सांगून टाक. तेव्हा आता सायली म्हणते की सांगणार तरी कसं, आणि ज्या वेळेस सांगायची वेळ आली त्याच वेळेस सांगायच्या अगोदरच आईंचा फोन आला. अर्जुन सर मला सगळं काही त्यांच्या मनातलं सांगायलाच लागले होते, आम्ही त्यासाठीच तिथे गेलो होतो, पण त्याच वेळेस आईने फोन करून आम्हाला तातडीने बोलावलं आणि सगळं काही सांगायचं राहूनच गेलं. तेव्हा आता कुसुमला देखील मोठा धक्का बसलेला असतो. कुसुम म्हणते की सायली, इकडे आड तिकडे विहीर झाली, सगळ्याच गोष्टी संपल्यात. तिकडे सुभेदारांच्या घरी प्रत्येक माणूस कसा चिडला होता बघितलं ना तू, आणि मधुभाऊला काय काय ऐकावं लागलं. आज तुझ्यामुळे मधुभाऊची इज्जत धुळीला मिळाली सायली. अगं सगळ्यांची मधुभाऊला हातापाया पडून माफी मागावी लागली. पूर्ण आजीने सुद्धा मधुभाऊला दोष दिला आणि संस्कार करण्यात आणि बापाचे कर्तव्य करण्यात तुम्ही शंभर टक्के चुकलात असे पूर्ण आजीने मधुभाऊला वाटेल ते आता टोमणे मारले. आता कुसुम ही सायलीला बोलते. इकडे आता कल्पनाने मात्र वेगळाच पवित्रा घेतलेला असतो. कल्पनाने आता स्वतःला कोंडून घेतलेलं असतं. मला विष दे अर्जुन, आता मला जगायचं नाही. अरे सुभेदाराची सगळी इज्जत तू धुळीला मिळवली. आम्ही आतापर्यंत जे संस्कार केलं होतं त्याचा एकही संस्कार उपयोगी पडला नाही आणि तू हे काय करून ठेवलं? आमच्या तोंडाला तू काळीमा फासलास आणि आता मला जगायची इच्छासुद्धा राहिली नाही, असे म्हणत कल्पना धावत पळत बेडरूममध्ये येऊन दरवाजा बंद करून घेते. तर आता इकडे प्रतापला सुद्धा राग आलेला असतो. प्रताप म्हणतो की हे बघ अर्जुन, माझ्या कल्पनाला जर तुझ्यामुळे काही जर झालं तर मी तुला आयुष्यभर माफ करणार नाही. इकडे सायली घर सोडून गेली, इकडे मम्मा ऐकत नाही आणि इकडे आता डॅडने तर वेगळीच धमकी दिली. चारही बाजूने आता अर्जुनची कोंडी झाली होती. अर्जुनला आता काय करावं आणि काय नाही समजतच नसतं. कोणीही अर्जुनचं ऐकून घ्यायला तयारच नसतं. कल्पनाने सांगितलेलं असतं की अर्जुन तू तर आता बोलूच नको, आता काय ऐकायचं राहिलंय, तुझे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज खोटं होतं हे. तर आता कोणीही अर्जुनची बाजू ऐकून घ्यायला तयार नसते. अस्मिताने तर अर्जुनला मूर्ख म्हटलेले असते आणि सगळं काही अर्जुनच्या हातातून स सुटून आता अर्जुन आता बेडरूममध्ये जातो. अर्जुनला आता काय करावं आणि काय नाही सुचत नसते आणि सायलीच्या आठवणीत अर्जुन आता वेडापिसा झालेला असतो. आणि अखेर अर्जुन आता सायलीच्या मोबाईलवर कॉल करतो आणि अर्जुनचा आलेला फोन घेण्यासाठी आता सायली जेव्हा मोबाईलकडे जाऊ लागते त्याच वेळेस मधुभाऊ पुढे येऊन सायलीचा हात धरतात आणि सायलीचा हात धरून सायलीचा मोबाईल घेऊन त्यामध्ये अर्जुनचा फोन आल्याचे बघताच मधुभाऊ पटकन तो फोन कट करतात आणि सायलीला म्हणतात की यापुढे जर तू अर्जुनचा फोन घेतला तर माझं मेलेलं तोंड बघशील. आणि मधुभाऊंनी आता सायलीला अर्जुनचं नावही घेण्याची आता सक्त ताकीद दिलेली असते. आणि आता अर्जुनला भेटण्याचे सगळे रस्ते मधुभाऊंनी बंद केलेले असतात. तेव्हा आता सायलीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिकडे अर्जुनची जी अवस्था असते, इकडे सायलीची तशी अवस्था असते. आणि आता सायलीने फोन कट केला, यामुळे आता अर्जुनला अजूनच मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता काही केल्या अर्जुनच्या मनातून सायली ही जातच नसते. आणि अखेरीच मोठा निर्णय घेऊन अखेरीच अर्जुन आता सायलीला भेटावयास निघालेला असतो. अर्जुन आता चैतन्यकडे येतो आणि चैतन्यला म्हण सगळी हकीकत सांगतो आणि म्हणतो की चैतन्य, आता मला सायलीसोबत म्हणजे सायलीशिवाय राहणं अशक्य आहे आणि सायलीने घर सोडलं, मला त्या घरात राहायला सांगितलं, पण मम्माने तर आता वेगळाच पवित्रा घेतला आहे आणि माझं तोंडही बघायची कुणाला इच्छा राहिली नाही चैतन्य, तेव्हा मी मला आता सायलीला भेटण्याखेरीज दुसरा कोणताही पर्याय नाही, असे म्हणत आता अर्जुन चैतन्याला म्हणतो की चैतन्य, ताबडतोब आता आपण दोघं सायलीकडे जाऊ आणि सायलीला भेटू आणि नंतर पुढ पुढं आता काय करायचं, कोणता निर्णय घेऊ घ्यायचा हे ठरवू. चैतन्य म्हणतो की हे बघ अर्जुन, मागच्या वेळेला आपण दोघं सायली रुसून गेल्या होत्या त्यावेळेस सायलींना भेटण्यासाठी गेलो होतो, पण त्यावेळेस काय झालं माहिती आहे ना तुला? सायली वहिनींनी आपल्याला आतमध्ये तर घेतलंच नाही. आणि तेव्हा तू एक काम कर, तू एकटा सायली वहिनीकडे जा, जर तिथे कोणी नसेल तर तुला एकट्याला सायली वहिनीसोबत व्यवस्थित बोलता येईल, मी तिथे येऊन काही उपयोग होणार नाही असे म्हणत आता चैतन्यने अर्जुनला सायलीकडे जाण्यास एकटे जाण्याला सांगितलेलं असतं. इकडे आता अर्जुन आता अखेरीस सायली म्हणजे कुसुमच्या घराजवळ येतो आणि आता कुसुमच्या घराजवळ येताच आता अर्जुनला काय करावं न काय नाही कळत नसतं. पण नेमकं त्याच वेळेस आता अर्जुन हा अलगद दरवाजा ढकलतो तर दरवाजा उघडाच असतो आणि सायली आतमध्ये खाली झोपलेली असते. इकडे अशी जशी अर्जुनची अवस्था झालेली असते तशीच तिकडे सायलीची अवस्था झालेली असते. मधुभाऊंनी सुद्धा सायलीला आता बाहेर कुठेही जायचं नाही अशी सक्त ताकीद दिलेली असते. अर्जुनशी बोलायचंही नाही आणि अर्जुनशी अर्जुनला भेटायचंही नाही असेही आता मधुभाऊंनी सांगितलेलं असतं. पण जेव्हा नेमकं अर्जुन त्यांच्या घरी येतो तेव्हा मात्र घरामध्ये कुसुमताईही नसते आणि मधुभाऊही नसतात, दोघेही कुठेतरी बाहेर गेलेले असतात. आणि त्याच वेळेस आता नशिबाने अर्जुन तिथे येऊन अलगद घराचा दरवाजा लोटतो तर सायली ही खाली झोपलेली असते. आणि त्याच वेळेस मात्र एकच मोठी भयानक घटना घडते. सायली ही दरवाजाच्या समोरच पुढे झोपलेली असते आणि सायलीचे पाय दोन्हीही उघडे असतात. आणि जेव्हा अर्जुन हळूच दरवाजा उघडतो आणि समोर येतो त्याच वेळेस सायलीचे तळपाय अर्जुन समोर येतात आणि त्या तळपायातील तुळशीपत्र अखेर अर्जुन समोर येऊन सगळ्यात मोठा सत्याचा बॉम्ब फुटलेला असतो. आणि सायलीच्या पायातील ते तुळशीपत्र बघताच सायली ही दुसरी तिसरी कोणी नसून तन्वी असल्याचे सत्य एका क्षणात डोळ्याची पापणी न लवता अर्जुन समोर आलेले असते आणि अर्जुनने डोक्याला हात लावलेला असतो. जे सत्य दीड वर्षापासून आपल्याला समजलं नाही, दिसलं नाही, ते सत्य एका सेकंदात डोळ्याची पापणी न लावता तेच आपल्यासमोर आलेले असते आणि अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. खूप मोठ्या मुश्किलीने स्वतःला सावरत अर्जुन आता सायलीच्या पायातील ते तुळशीपत्राचा सायलीसकट फोटो काढतो आणि आता इकडे सायलीच्या तुळशीपत्राचा फोटो काढताच आता इकडे अर्जुनला काय करावे आणि काय नाही सुचत नसतं आणि पटकन अर्जुनच्या डोक्यात विचार येतो की आता सायलीशी बोलणं योग्य नाही, कारण सायली आता गाढ झोपेत आहेत.
तेव्हा पटकन मोठा निर्णय घेऊन अर्जुन हा चैतन्यकडे वाऱ्याच्या वेगाने धाव घेतो आणि आता चैतन्यकडे येऊन अर्जुन अखेर त्याच्या मोबाईलमधील सायलीच्या पायातील तुळशीपत्राचा फोटो आता चैतन्यला दाखवतात. चैतन्यला सुद्धा मोठा शॉक बसून चारशे चाळीस व्होल्टचा झटका बसलेला असतो आणि त्या क्षणी चैतन्यने डोक्याला हात लावलेला असतो. सायली वहिनी ही तन्वी आहे आणि प्रियाने खोटे तुळशीपत्र रविराजला दाखवून खोटी प्रिया ही खरी तन्वी बनून सगळ्यांच्या आयुष्यात येऊन सगळ्यांना फसवते आणि खोटं बोलते हे सत्य आता अर्जुन आणि चैतन्य समोर आलेले असतात. तर आता अर्जुन म्हणतो की आता सायली तन्वी असल्याचे हा फोटो जर मम्माने बघितला तर सगळ्यांचे तोंड बंद होणार आहेत. आजपर्यंत जे सायलीला वाटेल ते बोलत होते, जेव्हा सायली ही तन्वी आहे हे सत्य सगळ्यांच्या समोर येईल तर मग कॉन्ट्रॅक्ट पेपरचा जाळ आणि धूर एकाच वेळेस होईल आणि सायलीला पटापट सगळेजण घरी घेऊन येतील. पण त्याच वेळेस चैतन्य म्हणतो, नाही अर्जुन, आता हे सत्य ताबडतोब समोर आणायचं नाही. सायली ही तन्वी आहे हे सत्य आपल्याला समजलं आहे, पण प्रिया ही तन्वी नाही हे सत्याचा पुरावा आपल्याला अगोदर शोधावा लागेल आणि तो पुरावा अखेर आपल्याला पूर्णाजी समोर दाखवावा लागेल, तरच ते आपल्यावरती विश्वास ठेवतील. कारण आता सगळ्यात मोठी घटना घडलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समोर आलेले आहे. एवढ्या सहजासहजी ते आपल्यावरती विश्वास ठेवणार नाही. आता सत्य काय आहे हे आपल्याला कळालं आहे. तेव्हा साई प्रिया ही तन्वी नाही याचा पुरावा आपल्याला नक्की मिळणार आणि त्यासाठी आता आपल्याला पुढे भयानक प्लान करावा लागणार असे हुशार चैतन्यने अर्जुनला सांगताच अर्जुनला आता चैतन्याचे म्हणणे पटलेले असते आणि दोघांनाही आनंद झालेला असतो. तेव्हा आता प्रिया ही तन्वी नाही याचा भयानक पुरावा अर्जुन आणि चैतन्य कसे मिळवतात आणि सायली ही तन्वी असल्याचे सत्य आता कसे कल्पनासमोर आणि पूर्णाजी समोर आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.